स्मशानातून जे अस्थी आणि राख चोरीला गेली होती, त्याचं नेमकं कारण काय?
स्मशानातनं राख चोरीच्या प्रकरणामध्ये त्या अंगावरचं सोनं जे असतं त्या मागचा तोच उद्देश असेल, दुसरा काही उद्देश असण्याचं कारण नाही. परंतु जिवंतपणी यातना आणि मेल्यानंतरच्या यातना या थांबव्यात हे देखील आम्ही पोलीस प्रशासनाला सांगितलं.
रोज ऐकायचो, पण अलीकडच्या काळात चोऱ्यांचं एक हाईट तुम्हाला सांगतो. स्मशानभूमीमध्ये चौधरी समाजाचं एक अंत्यविधी संपला. अंत्यविधी संपल्यानंतर ते तिसऱ्या दिवशी तिथे गेले. दुसऱ्या दिवशी सारीसाठी जावं लागतं. पूर्ण त्याची राख पूर्ण जमा करून नेली. का जमा करून नेली? त्याच्या अंगावर काहीतरी थोडंफार सोनं होतं. म्हणजे चोरांची आता पुढची स्टेप चालू झाली. जिवंतपणे ते छळायचेच, परंतु आता मेलेल्या माणसांना देखील सोडत नाहीये. एमएससीबीच्या तारा चोरी करण्याचं सिंडिकेट सिस्टीम मधलेच काही कॉन्ट्रॅक्च्युअल असतील, काही लोक आहेत. एमएससीबीच्या तारा चोरी होत आहे, सरकारचं चोरी व्हायला लागलंय. तुम्ही या विषयावर चोऱ्यांचं प्रमाण, गुरांचं चोरीचं प्रमाण इतकं वाढलंय. रिव्ह्यू घेत आहे का नाही मला माहिती नाही, परंतु जिल्ह्यात चोऱ्यांचं प्रमाण पाहता म्हणजे अगदी घराच्या बाहेर सुद्धा आता मोटरसायकल लावायला लोक घाबरतात. चोऱ्यांचं प्रमाण तुम्ही लक्ष घालावं ही तुम्हाला माझी विनंती.
आमदार मंगेश चव्हाण यांनी डीपीडीसीच्या बैठकीत चाळीसगाव येथील स्मशानभूमीतून राख चोरी आणि हाडे चोरीला गेल्याच्या प्रकारावर प्रश्न उपस्थित केला होता. नेमका काय प्रकार आहे?
चाळीसगाव शहरामध्ये एक स्मशानभूमी आहे चौधरी समाजाचा. त्या स्मशानभूमीमध्ये 24 तारखेचं एका इस्मांचं मरण पावलं होत्या. त्यांना तिथं अग्निडाग दिले होत्या आणि दुसऱ्या दिवशी जेव्हा त्यांचा त्या इस्मांचं अग्निडाग दिलं होतं, त्यांच्या नातेवाईक त्या ठिकाणी पोहोचलेलं आहे. तिथं राख आणि हाडीच्या अस्थी हे सर्व तिथं अस्ताव्यस्त आणि काही तिथं गायब देखील होत्या. म्हणून त्याच्या नातेवाईक येऊन आमच्याकडं तिथं तक्रार दिले होत्या. तक्रार दिल्यावर कालच्या दिवशी आम्ही FIR कलम 301 BNS अनुसार FIR दाखल केलेला आहे. म्हणजे ह्याचे उद्देश असा असेल की जे बॉडी होत्या त्या बॉडीवरती काही छोट्या छोट्या सिल्वरचा काही चेन किंवा अंगठा असतील ते त्याच्यासाठी केला असावा असा एक अंदाज आहे प्राथमिक आता प्रिलिमिनरी. त्याच्यावरती तपास चालू आहे आणि जवळपासच कोणी आरोप असतील त्याला लवकरात लवकर आम्ही अटक करण्याची प्रयत्न चालू आहे.